नमस्कार, आपण पाहतात माय मराठी न्यूज. नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात शेतमाल बाजार सुरू. बारामती आणि पुरंदरच्या शेतकऱ्यांना होणार फायदा. बारामती आणि पुरंदर तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी असलेल्या नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भाजीपाल्याचा घाऊक बाजार सुरू करण्यात आलाय. नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संदीप फडतरे यांच्या हस्ते या बाजाराचा शुभारंभ करण्यात आलाय. नीरा कृषी उत्पन्न बाजार समिती ही राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली काम करते. बाजार समितीमध्ये विक्रीसाठी येणाऱ्या शेतमालावर कोणत्याही प्रकारचा कर आकारला जाणार नाही. तर दसऱ्याच्या दिवसापासून म्हणजे उद्यापासून पहाटे चार वाजल्यापासून हा बाजार नियमितपणे भरणार आहे. या बाजाराचा फायदा शेतकरी आणि व्यापारी दोघांनीही घ्यावा असं आवाहन बाजार समितीचे अध्यक्ष संदीप फडतरे यांनी केलंय. माय मराठी न्यूजसाठी छायाताई नांदगुळे, पुरंदर.
नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये उद्या दसऱ्याच्या मुहूर्तावर पहाटे चार वाजल्यापासून भाजी मंडई चालू करण्यात येत असून, खरं तर नीरा मार्केट कमिटी ही महाराष्ट्रातील प्रसिद्ध मार्केट कमिटी आहे आणि बऱ्याच वर्षापासून हे मार्केट बंद होतं. शेतकऱ्यांच्या मागणीनुसार आणि व्यापाऱ्यांच्या मागणीनुसार आपण हे भाजी मंडई मार्केट चालू करत आहे. खरं तर मार्केट यार्ड म्हणजे शेतकऱ्यांचं न्यायालय आहे आणि त्या शेतकऱ्यांना न्याय द्यायचं काम आम्ही सर्व संचालक मंडळ करीत आहोत. सर्व शेतकऱ्यांना मी एकच आव्हान करू इच्छितो की आपल्या माल नीरा मार्केट यार्डात घेऊन यावा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला कोणताही इथं कर लागणार नाही, कोणताही खर्च नाही. मार्केट कमिटी शेतकऱ्यांकडून एक रुपयासुद्धा घेणार नाही. त्यामुळं आणि कोणत्याही प्रकारची कोणत्याही शेतकऱ्याची फसवणूक होणार नाही, त्यासाठी सर्व संचालक मंडळ कटिबद्ध आहे आणि सर्वांना सर्वांना जे काय लागल सोयी सुखसुविधा लागतील ते मार्केट कमिटी पुरवण्याचं काम करील, एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं नीरा मुख्य बाजार आवारामध्ये शेतकऱ्यांच्या व व्यापाऱ्यांच्या मागणीस्तव आणि शेतकऱ्यांच्या सुविधेसाठी बऱ्याच वर्षानंतर खंडित असलेल्या शेतीमालाचा बाजार या ठिकाणी नवरात्र उत्सवामध्ये या शुभमुहूर्तावर सुरू करण्यात येतोय. आज या ठिकाणी सर्व उपस्थित संचालक मंडळ, त्याचप्रमाणे नीरा शहरातील व्यापारी, शेतकरी यांच्या उपस्थितीमध्ये हा बाजार सुरू करत असताना एक शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना मी नव नम्र आवाहन करू इच्छितो की उद्या विजयादशमीच्या मुहूर्तावर पहाटे चार वाजल्यापासून या ठिकाणी शेतीमालाचा बाजार सुरू करण्यात येत आहे. सर्वांनी, शेतकऱ्यांनी त्याचप्रमाणे व्यापाऱ्यांनी या बाजारामध्ये आपला शेतीमाल आणून त्याचप्रमाणे व्यापाऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर खरेदी करून या ठिकाणी नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सुरू होत असलेल्या शेती बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदवावा. बऱ्याच काळापासून, गेल्या दोन अडीच वर्षापासून नवीन संचालक मंडळ आल्यापासून गेल्या दोन वर्षापूर्वी कांदा बाजार या ठिकाणी सुरू करण्यात आला, त्यालाही चांगला उदंड प्रतिसाद मिळाला. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या सुविधेसाठी उद्यापासून या ठिकाणी दसऱ्याच्या मुहूर्तावर शेतीमालाचा बाजार सुरू होतो आहे. याबद्दल मला एक सर्वांना सांगावंसं वाटतं की नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं शेतकरी असतील, व्यापारी असतील, त्यांच्यासाठी या ठिकाणी सर्व गरजेच्या सुविधा पुरवल्या जातील व येणाऱ्या काळामध्ये अशाच प्रकारे पुरंदर असेल, बारामती असेल, या ठिकाणी विविध शेतकऱ्यांच्या मागणीनुसार विविध उपक्रम नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने राबवले जातील, याची मी सर्वांना या ठिकाणी ग्वाही देतो व येणाऱ्या विजयादशमीच्या सर्वांना शुभेच्छा देतो.